चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणींना नमस्कार. चला आज महत्त्वाची बातमी, कारण स्वतः राज्याच्या अर्थमंत्र्यांनी सुद्धा माहिती दिली, ठीक आहे. त्यासोबत तुम्ही सुद्धा सर्वांनी न्यूजच्या माध्यमातून पाहिलं असेल, पण कोणत्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत हे तुम्हाला माहिती असावं. कोणत्या महिला, ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, तर सविस्तर हा व्हिडिओ बघूया. व्हिडिओ पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत मिळतील. ठीक आहे. तर लाडकीला तुम्ही पाहिलं असेल तर 1500 रुपये जे आहेत ते तर मिळणार आहे. कारण आता मी सुद्धा तुम्हाला सांगितले, या अगोदर महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे सुद्धा सांगितले आणि त्याचबरोबर राज्याच्या अर्थमंत्र्यांनी सुद्धा आज सांगितलं. त्यामुळे सगळीकडे चालू आहे. अनेक कॉल आहेत, अनेक SMS आहेत, व्हॉट्सअपला कॉल आहेत, ठीक आहे. अनेक महिलांचे असे सुद्धा कॉल आहेत. त्यामुळे महिलांनो काळजी करू नका, तुम्हाला सगळ्या महिलांना पैसे मिळणार आहेत. एवढंच आहे की तिथं ज्या महिलांच्या नावावर फोर व्हीलर होती त्या महिलांची पडताळणी झाली तरच त्यांना पैसे नाही मिळणार. परंतु तुमच्याकडे फोर व्हीलर आहे या अटी शर्तीमध्ये तुम्ही बसताय, परंतु तुमची पडताळणी अजूनही झाली नाही, तरीही तुम्हाला 8वा हप्ता येणार आहे. तुम्हाला अपात्र केलं जाणार जोपर्यंत तुमची पडताळणी होत नाहीये किंवा ऑनलाईन त्यांच्याकडून जो काही डाटा त्यांनी मागवलाय तो जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत जसे तुम्हाला लाडक्या बहिणीला ज्या पात्र आहेत त्यांना तर पैसे मिळत आहेत, पण ज्या अपात्र आहेत त्या महिलेला सुद्धा मिळणार आहे. 8वा कधी मिळणार बघा, अजितदादा पवार आहे यांनी 8 दिवसात सांगितलंय, मी जो काय चेक आहे तो अर्थ खात्याला दिलाय, अर्थ खात्याने महिला बाल खात्याला 3500 म्हणजे 3500 कोटी रुपयाचा. आदिती तटकरे यांचं म्हणणं आहे की 20 तारखेच्या आत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. म्हणजे पैसे द्यायचं काम कोणाचं आहे? अर्थ खात्याचं, महिला बालविकास खात्याला त्यांनी दिलंय. आता काम आहे महिला बालविकास खात्याचं उद्यापासून म्हणजे सोमवारपासून पैसे जमा करण्याचं, आणि ते सुद्धा आदिती तटकरे या महिला बालविकास खात्याच्या मंत्री त्यांनी अगोदरच सांगितले एक 8 दिवसाच्या आधीच की 20 तारखेपर्यंत आम्ही पैसे जमा करणार आहोत. 20 तारखेपर्यंत म्हणजे तुम्हाला सोमवारपासून तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात सोमवारपासून पैसे जमा होतील. त्याचसोबत नुसते पैसेच नाही जमा होत, तर तुम्ही पाहिलं असेल एक 5 दिवस झाले कंटिन्यू मुख्यमंत्री अन्नपूर्णा जी योजना आहे 2490 रुपये तुम्हाला वर्षाला मिळत आहेत. त्या गॅसचे पैसे कंटिन्यू मिळून ऑक्टोबरवाल्या महिला आहेत ज्यांना ऑक्टोबरला एकाच गॅसचे पैसे मिळाले त्यांना 2-2 दिवसाच्या फरकाने 3 गॅसचे सुद्धा पैसे जमा झाले. तुम्हाला गॅसचे पैसे आलेत का? नसतील आले तर महत्त्वाची अट आहे की ते गॅस कनेक्शन महिलांच्या नावचं असावं, 1 नंबरची.
आणि रेशन कार्डवर एकच महिला असावी. जर तुम्ही रेशन कार्डमध्ये 3 महिला आहेत त्या तिन्हीपैकी एकाच महिलांच्या खात्यात हे गॅसचे पैसे मिळणार आहेत. तुम्ही म्हणता की आमच्या तिन्हीला मिळणार पाहिजे, अजिबात होणार नाही तसं, कारण त्यांनी अटी दिल्या. आणि 2024च्या जुलै 2024च्या पूर्वीचं ती गॅस कनेक्शन महिलांच्या नावचं असावं, ह्या महत्त्वाच्या 2 अटी होत्या. ह्या अटी ज्या ज्या महिला पात्र आहेत त्या अटीमध्ये त्याच महिलांच्या खात्यात हे गॅसचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाले तर आणि ती प्रक्रिया चालू आहे. चला, वंदना कांबळे यांना गॅसचे पैसे अजून आले नाहीत. ताई, मी जी काय माहिती सांगितली त्या माहिती जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला सुद्धा येऊन. चला, कैलास नवगिरे आहेत, 20 तारखेनंतर होतील जमा पैसे असं वाटते, 8वा हप्ता. दादांनो, महिला बालविकास खातं आदित्य तटकरे यांच्याकडे आहे आणि अर्थ खात्याचं काम संपलंय. अर्थ खात्याचं एकच काम आहे की पैसे त्या खात्याला उपलब्ध करून देणे लाडक्या बहिणीला देण्यासाठी. कारण लाडकी बहीण योजना कोणत्या खात्याचे? महिला बालविकास खात्याची. त्याच्या मंत्री आदित्य तटकरे त्यांनी अगोदरच सांगितले की 20 तारखेपर्यंत येतील. तर लक्षात ठेवा, संडे आहे परवा, उद्या आणि परवा दिवशी सोमवार आहे. सोमवार म्हणजे 17 तारखेपासून ते साधारणतः एक 8 दिवसात पुढचे सगळ्या महिन्याला पैसे येतील. म्हणजे शक्यतो तुमची पैसे यायला अकाउंटमध्ये पडायला सोमवारपासून सुरुवात होऊन जाईल. चला, कोण आहेत? वैशाली आहेत, गॅसचे पैसे आले येऊन जाईल दादा. मधुकर आहेत कांबळे, एकच नाव आहे, केसरी रेशन कार्ड येऊन जाईल ना. ठीक आहे, हो हो हो, नक्की नक्की, सगळ्या महिलांनी काळजी करायची आवश्यकता नाही. 2418 रुपये, आता 90 रुपये यायला पाहिजेत आणि तसे एका गॅसचे 830 रुपये यायला पाहिजे, पण 808 रुपये, 806 रुपये असे पैसे आले आणि 1618. ठीक आहे, टोटल 2490 पाहिजे, पण 2418 रुपये महिलांना जमा झाले, 2418 रुपये जमा झाले. आणि राहिले जे कुठले पैसे असतील 1500 तुमचे, तर नुसते 1500 नाही येणार. काही महिलांना 3000 येतील, काहीला 6000 येतील, काहीला त्या ठिकाणी 4500 येतील आणि काहीला 7500 येतील. आता हे कोणकोणत्या महिला आहे ती पण सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. सर, फॉर्म भरते वेळेस उत्पन्न जोडलं आहे त्यामुळे प्रॉब्लेम असेल का? शरद चव्हाण आहेत, एकदा कमेंट करा दादा. तुम्हाला 7वा हप्ता मिळाला आहे का? चला, मनीषा गायकवाड आहेत. मनीषा गायकवाड जिल्हा वर्धामधून अजूनही उज्ज्वला गॅस पैसे आले नाही आहेत, कधी लवकरात लवकर पाठवा. उज्ज्वलाचे पैसे जमा झाले ना ताई, हे 300-300 रुपये खूप महिलांना जमा झालेले आहेत. हा सर, किती पैसे आणले? 1500 येणार आहेत का 2100 लाडक्या बहिणीला? सध्या हा हप्ता 8वा 1500च, पुढचा जो मार्चचा हप्ता आहे तो सुद्धा 1500च आणि एप्रिलचा जो हप्ता असणार आहे तो तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. चला, आराध्या पाटील, गॅसचे फक्त 500च आले.
ताई ते 500 रुपये आपल्या राज्य सरकारचे राहिलेले सुद्धा येतील. काही महिलांना 2 टप्प्यात आले, काहीला 300 आले आणि मग 2-3 दिवसांनी पुन्हा 500 आले. असे सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात पैसे आले बरं का. ठीक आहे, हां, थोडा टेक्निकल इश्यू आहे, येईल कॉल गेली तर, कारण या ठिकाणी खूप महिला आहेत जे कॉल करतात, कंटिन्यू कॉल करतात, त्यामुळेच मी रोज लाईव्ह येतोय आणि महिलांचे जे काय प्रश्न आहेत ते सांगतोय बघा. आता कॉल 2 वेळेस कट केला तरी कंटिन्यू कॉल सुरू आहे. 2 कोटी 40 लाख ज्या महिला आहेत तर एवढ्या महिलांना पैसे मिळतील शक्यता खूप कमी आहे. आणि ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता तर तुम्हाला 7500 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील, राहिलेल्या ज्या महिला असतील त्यांना किती, 7500 रुपये. आणि लाडक्या बघा, अजितदादा पवारचं वक्तव्य होतं की लाडक्या बहिणीच्या खात्यात आम्ही 8 दिवसामध्ये पैसे जमा करणार आहोत. आजच त्या ठिकाणी अर्थ खात्याने मंजुरी दिली आणि 3500 कोटी रुपयाचा जो चेक आहे त्या चेकवर सही केली आणि सही केल्यानंतर या अर्थ खात्याचं काम संपलं, म्हणजे अजितदादा पवारचं काम संपलं. आता काम आहे महिला बालविकास खात्याचं मंत्री आदिती तटकरे पैसे जमा करण्याचं. मग तुम्हाला पैसे जे आहेत सोमवारपासून मिळतील सगळ्या महिलांना, ज्या पात्र होतील महिला, ज्या अटी शर्तीमध्ये बसतात, ज्यांची पडताळणी अजून झाली नाहीये, अशाच महिलांना हे पैसे जमा होणार. तुम्ही पाहिलं असेल तर अजितदादा पवारांनी सुद्धा सांगितलंय, जी माहिती मोठी आहे. त्यामुळे या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करायचं आहे, सगळ्या तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला शेअर करायचं आहे. चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही सबस्क्राईब करून द्यायचं आहे, कारण लाडक्या बहिणीला 8वा हप्ता ह्या सोमवारपासून जमा होईल. तसं अजितदादा पवारने 8 दिवसात सांगितलंय, महिला बालविकास खात्याच्या मंत्री आदित्यताईने 20 तारखेपर्यंत सांगितलंय, त्यामुळे येऊन जातील, काळजी करू नका. दादा फक्त एका गॅसचे पैसे आलेत ऑक्टोबरमध्ये. हा कैला दादा, ऑक्टोबरमध्ये खूप महिलांना आले होते, तर त्यांना एक 2 दिवसाच्या अगोदर ऑक्टोबरला ज्यांना पैसे आले ते गॅसचे, त्यांना पुन्हा एका गॅसचे आले. हा, तर तुम्हाला नसते आले तर एक सोमवारपर्यंत, सोमवार नंतर येऊन जातील तुम्हाला. उद्या तर येणार नाहीये संडे असल्यामुळे, सोमवार नंतर येतील. हा, रेशन कार्ड जे आहे ना तर त्यांना 12,600 मिळत आहेत. ती योजना बघा, SPP ration, आता काय योजनेचं नाव आहे माझ्या लक्षात नाहीये, मी तुम्हाला सांगतो. आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला मी ती PDF share केली बघा, टेलिग्रामला सुद्धा ती PDF share केली आहे. केंद्र सरकारची योजना आहे, नवीनच आलेली आहे. ज्यांचं रेशन कार्ड आहे पिवळं आणि केशरी त्यांच्यासाठी आहे 12,600. ते तुम्हाला एक अनुदान टाईपमध्ये सरकार जमा करतं. शैक्षणिक कार्यासाठी असेल, तुम्हाला एखादा व्यवसाय हे करायचा असेल तर त्यासाठी 12,600 मिळत आहे. हो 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 मिळत आहे, ते एकदा चेक करून घ्या. त्याची PDF मी ऑलरेडी आपल्या टेलिग्रामला दिलेली आहे बरं का. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथे जाऊन सगळ्यांनी एकदा चेक करून घ्यायचं. नोव्हेंबरमध्ये महिलांच्या नावाने गॅस कनेक्शन केलं आहे, पैसे मिळतील का? बघा, या जी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे ना, तिचा मेन उद्देश आहे गॅस कनेक्शन महिलांच्या नावाचं असावं. दुसरं, 2024 जुलै 2024च्या पूर्वीचं महिलांच्या नावाचं असो. अशा 2 अटी ज्या ज्या महिला पात्र आहेत करतायत
काहीतरी करायचं.
त्याच महिलांना पैसे जमा झाले बरं का. ही अट जी आहे तारखेची ती चेंज झाल्यानंतर मग ज्या ज्या महिलांनी पुरुषांच्या नावावर गॅस होते मग महिलांच्या नावावर केले तर त्यांना सुद्धा पैसे जमा होतील. पण तुम्हाला थोडं वाट 1-2 महिने तरी वेट करावं लागणार त्यासाठी. आता गॅस नावावर केलं तर पैसे येतील का? आता करा गॅस नावावर, तुम्हाला ती अट कॅन्सल होईल आणि मग त्याच्यानंतर साधारण एक 2-3 महिने तरी त्याला, 4 महिने तरी लागतील त्याला, कारण सध्याच्या महिलांच्या नावावर पाहिजे. आणि तो सुद्धा त्याचं अट जे आहे हे 2024 जुलै 2024 अट आहे. ठीक आहे. सर मला गॅसचे पैसे आले नाहीत सर, 8वा हप्ता येऊन जाईल. कविता ताई शेजवाल येऊन जाईल ताई तुम्हाला सुद्धा. मला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही, कधी मिळणार आहे? कांचन चिंचोलीकर पुणे. कांचन ताई येऊन जाईल ना? हो, एक सोमवारपासून येऊन जाईल. तुम्हाला नाही सगळ्याला येईल, पण त्यात 2-3 टप्पे असतील, सोमवार, मंगळवार, बुधवार असं शनिवारपर्यंत पुढच्या येऊन जातील सगळ्या महिलांना. जसे तुम्हाला 7वा हप्ता ज्या प्रकारे जमा झाला ना त्याच प्रकारे हा सुद्धा हप्ता जमा होईल सगळ्या महिलांना. किती दिवसात येणार आहे? एक 8 दिवसात लाडकीच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, सरकार करणार आहे जमा. ऑलरेडी अर्थ खात्याने मंजुरी दिली, चेक केलाय, सही केली आणि ते पैशाचं हस्तांतरण सुद्धा एक उद्याच्या दिवस सोडला तर परवा पूर्ण होणार आहे, सगळ्यांना होणार आहे, सगळ्या महिलांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून सुद्धा खूप वारंवार सांगून रोज सांगतो मी, तरी खूप महिला आहे ज्यांचं अजून आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं नाही. आधार सीडिंग तुमचं ॲक्टिव्ह नसेल झालं तर चेक करा आधार लिंक, पुन्हा पैसे येणार नाही बरं का. पुन्हा मग नव्या हप्त्यासाठी वाट बघता तुम्ही, सातवा बी नाही मिळाला, आधार सीडिंग आहे, एकही नाही मिळाला. ज्या ज्या महिलांना एकही रुपया नाही मिळाला तर आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का चेक करा. काही महिला अजूनही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, फॉर्मच अप्रूव्ह नाही झाला, मग त्या रोज म्हणतात आम्हाला पैसे का बरं नाही आले, कारण त्याचा फॉर्म अजून अप्रूव्हच नाही झाला, पेंडिंगच दाखवतोय. अशा खूप मोठ्या आहेत हा. हो, खूप महिला आहेत ज्यांचं अजूनही त्या ठिकाणी काय झालेलं आहे, फॉर्म पेंडिंग झाला आहे, म्हणजे अप्रुव्हल झालाच नाही, पेंडिंगच फॉर्म आहे. तर त्या पेंडिंगवाल्या महिलांना नाही येत बरं का पैसे. तुम्ही म्हणता मग पेंडिंग आम्हाला का बरं नाही आले, नाही ना, फॉर्म अप्रुव्हल झाले येतील. दादा माझे लाडक्या बहिणीचे डिसेंबरचा हप्ता नाही मिळाला, जानेवारीचे पैसे मिळाले. बघा एकदा 181ला कंप्लीट करा. रुपालीताई एक कमेंट करा, तुम्ही ऑनलाईन फॉर्म जर भरला असेल तर तुम्हाला तक्रार नावाचं ऑप्शन आलं ऑनलाईन, तिथं तक्रार करा. आणि जर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून फॉर्म भरला असेल तर 181 नंबरला कॉल करा. ठीक आहे, चला. दादा मला फक्त 3300 रुपये आले गॅसचे. ओके. कैलास नवघरे दादा, खूप महिला आहेत ज्यांना 2 टप्प्यात आले, काहीला 500 रुपये आले, 509 रुपये आले, मग पुन्हा 300 आले, तसं तुम्हाला सुद्धा येऊन जाईल. काही काळजी करू नका, एक 2-4 दिवसात येतील. 2-4 दिवसामध्ये जे 300 आलेत ना तुम्हाला गॅसचे, राहिलेले सुद्धा येऊन जाईल. हा तुम्ही ऑनलाईन करा ना, ऑनलाईन दिले ना तुम्ही, ऑनलाईन काय करा, तुमची लॉग इन करा, पासवर्ड टाका आणि डायरेक्ट तुम्ही केलेल्या अर्जावर जा. केलेल्या अर्जावर गेले की तुम्हाला एक नवीन ऑप्शन दिसेल तक्रार नावाचं, तिथे तक्रार करून घ्या. ठीक आहे, कशी करायची त्यावर व्हिडिओ बनवतो, काय काळजी करू नका, त्यावर एक व्हिडिओ देतो मी. ठीक आहे, सांगतो मी त्याच्यावर सुद्धा कसा तक्रार करायची ती पण माहिती देतो.
ते काका चार पैसे
चला, गीता आहेत वर्मा, हाय दादा, ओके welcome ताई, हाय.
काकाला एवढं
चला, दीपक जाधव आहेत, हाय सगळ्यांना. चला, गॅसचे पैसे अजून आले नाही आहेत की येऊन जाईल ताई तुम्हाला.
आपलंच काय.
सगळ्या आयशा आहेत, मिळाले नाही म्हणतात, मिळतील. सगळ्याच्या खात्यात पैसे राहिलेले ते जमा होऊन जातील सगळ्या महिलांना. तुम्ही चेक करायचंय पैसे आलेत का. आता सगळ्याला लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे हा 8 दिवसात सांगितले अजितदादा पवारने, तर शक्यतो तुम्हाला सोमवारपासून ते पैसे खात्यात येऊ शकतात तुमच्या सोमवारपासून. कारण महिला बालकल्याण खाते म्हणते आम्ही 20 तारखेपर्यंत वाटप करू, म्हणजे साधारणतः एक 17, 18, 19, 20 या तारखेपर्यंत किंवा 22, 23, 24 पर्यंत पैसे येतील 17पासून. कारण खूप आता अपात्र कोणकोणत्या महिला झाल्यात ते आता हा हप्ता वाटप झाले तर कळून जाईल सगळ्यांना की एवढ्याच महिलांना पैसे जमा झालेले आहेत आणि या बाकीच्या महिला अपात्र झालेल्या आहेत. ठीक आहे, चला गुड नाईट सगळ्यांना. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट करा, काय असतील प्रश्न कमेंट करा, मी सगळ्यांच्या कमेंट घेतोय. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. त्याच्यासोबत पोस्टाची भरती निघाली, पोस्टाची भरती निघाली आहे.
आम्ही
पोस्टाची फक्त 10वी पासवर भरती आहे, फॉर्म भरायला लावा.
मला म्हणले
100 रुपयेच फीस आहे, फक्त 100 रुपये. हा, आणि परीक्षा नाही काही नाही त्याला, फक्त 10वीला टक्केवारी जास्त पाहिजे. एक साधारणतः एक 90% मध्ये मार्क पाहिजे, 90% प्लस मध्ये त्यांना फॉर्म भरायला लावा सगळ्यांना.
मालंदला गेला.
हा, 10वीला ज्यांना पडले त्यांना बरं का. अंगणवाडी तुम्ही महिला आहेत, अंगणवाडी भरती जी आहेत, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका, एक 18,800 म्हणजे 19,000 जागाची भरती काढली सरकारने, त्याचे सुद्धा फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे, भरून घ्या सगळ्यांनी.
चांगलं झालं, येईल एका दिवशी पप्पा.
चला, फॉर्म रिजेक्ट झालाय का? 181 ला कॉल करा एकदा. राधाकिशन आहेत, 181 ला कॉल करा एकदा. हमीपत्र इश्यू आहे का? मग तुम्हाला एडिटचा ऑप्शन आला असं बघा. राधाकृष्ण यांनी कमेंट केली तर तुमचं फॉर्म काय म्हणताय, फॉर्म रिजेक्ट आहे, फक्त हमीपत्र इश्यू आहे. तर मग तिथं एडिटचं ऑप्शन आलं असेल बघा. ज्यांना असं दिलंय ना त्यांना एकदा चेक करून घ्या, एडिटचं ऑप्शन मिळालंय का तिथं, कारण खूप महिलांना एडिटचं ऑप्शन आलेलं आहे. तुम्हाला सुद्धा आला असेल, एकदा चेक करून घ्या की एडिटचं ऑप्शन तुमच्या खात्यात सुद्धा जमा झालंय का. हा, चेक सगळ्यांनी एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, चला थांबतोय, काळजी करू नका, सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. आणि गुड नाईट सगळ्यांना. हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा, सर्वांनी शेअर करून द्या पटपट. ठीक आहे, थांबतो. लाईक करून द्या सगळ्यांनी, लाईक करा. 34 महिलांनी लाईक केले.